सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बापरे, घरात खूप गरम होते. चला बाहेर जाऊ आपण. या लवकर लवकर आपल्या live. तर आपण आता आलो मस्तपैकी बाहेर, बसू बाहेर थोडं जरा. तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या live या, लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live. तर आपण आता मस्तपैकी आलो बाहेर. बाहेर खूप मस्त शांत वातावरण आहे, थंड आहे. घरात खरंच खूप गरम होते. इकडे आपली टीना बसली अशी मस्तपैकी. टीना चल इकडे, है ये चल. तेवढंच कळतंय नुसतं ये म्हणलं की, बाकीचं काहीच नाही कळत. टीना म्हणलेलं काय म्हणलेलं. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या live लाईक करा, कमेंट करा. काय चाललंय मग बाकी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट आपल्या live या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live. सगळ्यांनी लवकर लवकर या. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर यायचं, लाईक कमेंट करायचे. live कुठून पाहता नक्कीच सांगायचंय. झाले का सगळ्यांचे तुमचे जेवण? आपले जेवण चालू आहेत घरामध्ये. इकडे बघा,
जेवण नाही चालू.
हे बघा इकडे अर्चनाचा स्वयंपाक चालू आहे आतमध्ये घरामध्ये. तुमचा सगळ्यांचा स्वयंपाक पाणी झाला का कमेंट करून सांगा. अजून आमचा नाही झाला, आमचा स्वयंपाक चालू आहे. तुमचे जेवण झाले असतील कारण की बरं झालेला आहे. तर चला लवकर लवकर या सगळ्यांनी मस्तपैकी आपल्या live live लाईक करा, कमेंट करा live. चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या live. सगळ्यांनी आपल्या live स्वागत आहे सगळ्यांचं. पटापट पटापट
काय म्हणतात तुम्ही? दोन्ही लेकरं इथे ठेवायचे आणि गावाला जायचं.
लाईक करा, कमेंट करा. हा दोन दिवसासाठी या लवकर लवकर.
दोन्ही लेकरं इथं ठेवायचं आणि गावाला यायचं.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या live.
वा, भारी काम आहे हो तुमचं.
लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. मग काय तिथे काय राहायचं थोडी जाऊन.
तुम्हाला लेकराला तुमच्या मया येत नाही.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या live.
तो काळजाचा गोळा पण इथे ठेवायचा.
चलो पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या live या.
वा,
लाईक कमेंट करा सगळ्यांनी. तुमचे जेवण झाले का सगळ्यांचे कमेंट करून सांगा. काय चाललंय मग बाकी यूट्यूब मंडळी? चलो जल्दी जल्दी लाईक कमेंट करो पटापट पटापट. गरम लय वाढलंय यार. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live. बाजरीची भाकर चालू बघा आपल्या इकडे, बाजरीची भाकर हे बघा. अरे झाली का बाजरीची अर्चना? हे इकडे कॅमेरा केला त्याकडे, इकडे बघ. झाली का बाजरीची भाकर?
झाली एकच करायची.
एकच केली.
हा
मग आता काय भुर्जी करायला अंड्याची?
हा.
तर आता अंड्याची भुर्जी चालू आहे. बाजरीची भाकर झाली एक, कारण की बाकी चपात्या आहेत आम्हाला, आम्ही चपात्या खाणार आहोत. तिला बाजरीची भाकर खूप आवडते. तुम्हाला कोणाकोणाला बाजरीची भाकर आवडते सांगा बरं, कमेंट करा पटकन.
काय राव कमेंट करत नाहीत, लाईक करा लाईक. नुसता live बघता तुम्ही, लाईक करा लाईक. दोन वेळेस फोनवर टच करा, लाईक होऊन जाईल. सगळ्यांनी पटापट पटापट दोन वेळेस आपल्या फोनवर टच करा आणि लवकर लवकर आपल्या live या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा. चला सगळ्यांचं welcome आहे live मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. हे बघा इकडे चालू आहे आता आपली अंडा भुर्जी. कुठे गेली अंडा भुर्जी? या ते बघा, ते बघा अंडा भुर्जी होती, अंडा भुर्जी. ते अंडा भुर्जी बनत आहे. लवकर लवकर सगळ्यांनी लाईक करा. चला चला पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर live मध्ये. झाले का जेवण तुमचे सगळ्यांचे? सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या live वर आपल्या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live मध्ये. अरे सागर, चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. हे बघा इकडे बनत आहे अंड्याची भुर्जी. हा एकदम एक जागेवर मोबाईल असा धरतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. हे बघा अंडा भुर्जी बनते इकडे, अंडा भुर्जी. कोणी कोणी खाल्ली अंडा भुर्जी कमेंट करा बरं पटापटा पटापटा. लवकर लवकर आपल्या live या, लाईक करा. इकडं आहे मी. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? कोणी लाईकच करत नाही, काय समजतच नाही काय भानगडी अशी. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. जेवण झाले का तुमचे? या सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या live. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या live मध्ये. चार पाच जण आपला तुम्ही live पाहताय आता सध्या. ही बघा अंडा भुर्जी. चला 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 मित्रांनो लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. live मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी आपल्या live like करायचंय, कमेंट करायच्या. live कोणी इजा इजा करू नका. झाली बघा इकडे अंडा भुर्जी मस्त फर्स्ट क्लास. तर बघू शकताय अंडा भुर्जी पूर्ण अशी झालेली आहे मस्तपैकी.
चला लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट पटापट. कोणाला आवडती?